मित्रांनो, वर्षाची शेवटची अमावस्या ही अमावस्या तीस डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवारच्या दिवशी आहे. ही डिसेंबरची शेवटची अमावस्या आणि दोन हजार चोवीस या वर्षाची शेवटच्या अमावस्या आहे. आणि त्यानंतर लगेचच एक दिवसात म्हणजे एकतीस तारखेनंतर लगेचच एक जानेवारी म्हणजे नवीन वर्ष सुरू होईल. तर मित्रांनो, या शेवटच्या अमावस्याच्या दिवशी एक छोटासा सोपा उपाय करा, हे काम करा, म्हणजेच तुमच्या घराची नजर काढून घ्या. याने काय होईल, जे दोन हजार चोवीसमध्ये तुमच्यावर वाईट गोष्टी झाल्यात, वाईट परिणाम झाला किंवा तुम्हाला ज्या गोष्टींना, ज्या समस्यांना सामोरे जावे लागले, जे दुःख आले, ज्या अडचणी आल्या, जी गरिबी दरिद्री होतं, ते सगळं काही तुमच्या आयुष्यातून, तुमच्या घरावरून, तुमच्या परिवारावरून दूर होईल. म्हणून, कारण आपली वास्तूच असते जी आपल्याला सुख, सौख्य, सौभाग्य, समृद्धी, शांतता, आरोग्य प्रदान करत असते. म्हणून वर्षाची सुरुवात जर आपण सुखात समृद्धीत करायची आपल्याला विचार असेल तर शेवटच्या वर्षाचा शेवटच्या या अमावस्याला तुमच्या घराची नजर नक्की काढून घ्या. अगदी सोपी सरळ पद्धत आहे घराची नजर काढण्याची. याच्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेचे नारळ आणायचे आहे. हे पूजेचे नारळ कोणत्याही पूजा सामग्री दुकानात किंवा किराणा दुकानात तुम्हाला मिळेल. हे नारळ तुम्ही आणल्यानंतर त्या नारळाला स्वच्छ पाण्याने, शुद्ध पाण्याने धुवून घ्या, म्हणजे पाण्यात बुडवून घ्या. त्या नारळाला सोलायचं नाही, कारण ते नारळ आपल्याला फोडायचं नाही. ते नारळ जसं तुम्ही आणाल न सोललेलं तेच नारळ तुम्ही घ्यायचं आहे. पाण्यात भिजवून घ्यायचं, ओलं करून घ्यायचं आणि तुमच्या घराच्या बाहेर उभं राहायचं. घराच्या बाहेर उभं असं राहायचं की तुम्ही मुख्य दाराच्या बाहेर जाऊन पायरीवर, ओट्यावर, पोर्चमध्ये उभं राहायचं आणि घराच्या आत तुम्ही बघत आहात असं उभं राहायचं. उंबरठ्याच्या पलीकडे जाऊन उभं राहायचं आणि घराच्या आत बघत आहात, घराच्या आत येत आहात असं उभं राहायचं. आणि आपल्या मुख्य दारावरून सात वेळेस ते नारळ गोल आरती ओवाळतो तसं मोठं ओवाळून घ्यायचं. दरवाजाच्या वरच्या बाजूपासून खालच्या बाजूपर्यंत गोल घड्याळीचा काटा जसा फिरतो तसं तुम्ही सात वेळेस ते नारळ ओवाळून घ्यायचं. सात वेळेस नारळ ओवाळून झाल्यानंतर ते नारळ सरळ तुमच्यासमोर आजूबाजूला चार रस्ते असतील, चौफुली असेल किंवा ते नारळ तुम्ही कोणत्या तरी झाडाच्या खाली, चौफुलीवर, चार रस्त्यांवर कुठेही जाऊन सोडून द्यायचं, टाकून द्यायचं, फेकून द्यायचं आहे. कारण घरात ते नारळ आणायचं नाही. घराची नजर काढल्या गेल्यानंतर सात वेळेस फिरवून झाल्यानंतर ते नारळ सरळ कोणत्या तरी रस्त्यावर ठेवून या, चार रस्त्यावर ठेवून या किंवा झाडाच्या खाली ठेवून यायचं आहे. अशा रीतीने हा उपाय, हे काम तुम्हाला तीस तारखेला, तीस डिसेंबर सोमवारच्या दिवशी करायचं आहे. कारण या दिवशीच दर्श अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे. ही अमावस्या एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी रात्री चार वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि समाप्ती हिची तीस डिसेंबर रोजी सोमवारी समाप्ती होईल रात्री तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी. म्हणून अमावस्या ही तीस डिसेंबरला सोमवारच्या दिवशीच असणार आहे. तर हा उपाय, हे काम अवश्य करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.